एक मुलगा किंवा एक मुलगी म्हणून आपल्याला नेहमी वाटत असतं की आईबाबांनी माझ्यासाठी सगळं काही केलं पाहिजे. आपले आईवडील आपल्यासाठी सर्व काही करत असतात. त्यांना जे जे शक्य आहे ते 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 सगळं करतात. मुळात त्यांनी आपल्यासाठी काय करायला हवं हे आपल्यालाही कळायला हवं. कारण एक बाप म्हणून त्यांनी आपल्याला काय देणं अपेक्षित असावं? मुलांना चांगले संस्कार, दोन वेळचं जेवण, अंगावर कपडे आणि तुमच्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे योग्य शिक्षण. आणि जगातले सगळे आईबाप हे सगळं करतात. पण मुलगा म्हणून ते आपल्याला पुरेसं वाटत नाही. आम्हाला चांगलं जेवण, कपडे, शिक्षण वगैरे दिलं ते त्यांचं कर्तव्यच होतं असं आम्हाला वाटतं. आणि अपेक्षा काय असतात की त्यांनी मला महागडा मोबाईल दिला पाहिजे, मला स्पोर्ट बाईक दिली पाहिजे, मला एकदम स्टँडर्ड लाईफ जगता आली पाहिजे, तीही बापाच्या जीवावर. आईबाबांनी तुम्हाला ते सगळं दिलेलं असतं जे तुम्हाला आयुष्य जगण्यासाठी गरजेचं असतं. तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहावं हीच त्यांची माफक अपेक्षा. आणि आमची अपेक्षा काय तर बाईक, मोबाईल, स्टँडर्ड लाईफ. अरे बापाच्या चपलाचा अंगठा तुटलाय, निदान ते तरी बघ. म्हातारपणी तू त्यांचा सांभाळ करशील की नाही हे माहिती नाही, पण तरी तो तुला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून रक्ताचं पाणी करतो. कॉलेजला बाईकवरून जायचं स्वप्न बघतोस, पण बाप करत असलेला ओव्हरटाईम तुला दिसत नाही.